अपने पूरे परिवार के साथ झूलेलाल day night water park चले?
हाँ, पर कैसे?
आसान है, जलगांव में पहली बार झूलेलाल day night water park Jalgaon city से पिक एंड ड्रॉप की सुविधा जो शुरू हो गई है।
पर पर्सन सिर्फ 699 में पिक एंड ड्रॉप के साथ वाटर पार्क में पूरे राइड्स भी एंजॉय करो और पेट भर लंच या डिनर का भी आनंद उठाओ।
पिक एंड ड्रॉप के लिए आज ही संपर्क करें 9890770859.
Jhulelal Water Park and Resort, Anubhuti School के पीछे, शिरसोली road, Jalgaon.
Health plus institute Jalgaon. पण नवीन म्हणजे प्रत्येकजण एक डे साजरा करत असतो आपला, वेगवेगळ्या सगळ्यांचे डे असतात, इंजिनिअरिंग डे असतो, डॉक्टर डे असतो, तसा 12 मे हा नर्सिंग डे असतो. आणि यावर्षी नवीन संकल्पना घेऊन मी आणि गोदावरी फाउंडेशन, म्हणजे हेल्थ प्लस इन्स्टिट्यूट आणि गोदावरी फाउंडेशन या दोघांनी मिळून नर्सिंग डे साजरा करण्याचं ठरवलेलं आहे. आणि तो जागतिक नर्सिंग डे म्हणून साजरा होतो, म्हणजे पूर्ण जग 12 मे हे नर्सेस डे म्हणून साजरा करत असतं. आणि यावेळी आपण जळगावमधून अशा 40 उत्कृष्ट काम करणाऱ्या परिचारिकांचा सन्मान करणार आहोत. त्यांचं काम हे सेवा क्षेत्रामध्ये असतं, अहोरात्र आपल्यासाठी परिचारिका काम करत असतात. तर त्यांना एक thank you म्हणून किंवा धन्यवाद म्हणण्याचा दिवस नर्सेस डे म्हणून आपण 12 मे केमिस्ट भवनला कार्यक्रम घेणार आहोत. त्या 40 परिचारिकांचा सन्मान त्यावेळी असणार आहे. तरी सर्वांनी उपस्थित राहावं एवढंच आवाहन करू इच्छिते. फ्लॉरेन्स नायटिंगल जे आहे, ज्यांनी नर्सिंगचं सुरुवात केली, नर्सिंगची सुरुवात केली, की सेवाभाव काय असतो आणि जगभरामध्ये नर्सेस साठी त्यांनी म्हणजे विद्यालय सुरुवात केली किंवा नर्सेसची सुरुवात केली, तर त्यांचा जन्मदिवस हा 12 मे साजरा केला जातो. तरी आपण केमिस्ट भवनला 40 परिचारिकांचा सन्मान हेल्थ प्लस इन्स्टिट्यूट आणि गोदावरी फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने करणार आहोत. तरी मी आव्हान करते सर्वांनी या प्रोग्रामला उपस्थित राहावं.